हॅलो फ्युचर डॉक्टर, तर आज आपण महाराष्ट्रामधील गव्हर्नमेंट कॉलेजविषयी बोलणार आहोत. महाराष्ट्रामध्ये किती कॅटेगरी वाईज सीट आहे गव्हर्नमेंट कॉलेजला, त्याच्याविषयी बोलणार आहोत. महाराष्ट्राच्या बाहेरचे किती विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजला अप्लाय करू शकतात, त्याच्याविषयी आज आपण बोलणार आहोत. महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं, टोटल 4950 अशा गव्हर्नमेंटच्या सीट्स आहेत. त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या बाहेरचे जे विद्यार्थी आहेत, म्हणजे AIQ Kota, याच्यासाठी 776 विद्यार्थी अप्लाय करू शकतात. कोण अप्लाय करू शकतं बाहेरचे विद्यार्थी? म्हणजे ज्यांचा स्कोर 640च्या पुढे ज्यांचा स्कोर आहे, असे विद्यार्थी AIQमधून अप्लाय करू शकतात. 450, 550 किंवा 600 जरी मार्क असेल तरी चान्सेस यावर्षी खूप कमी आहेत AIQमधून ॲडमिशन घ्यायचे. सो AIQ कोट्याला जर बघितले तर 776 सीट्स आहेत AIQ कोट्यासाठी. आता आपण महाराष्ट्रामधील कॅटेगरीनुसार बघूयात की महाराष्ट्रामध्ये कॅटेगरीनुसार किती किती कुठल्या कॅटेगरीला सीट्स आहेत. तर महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं, SC कॅटेगरीसाठी 540 एवढ्या सीट्स आहेत MBBSला. त्याच्यानंतर ST कॅटेगरीसाठी 291 एवढ्या सीट्स आहेत. त्याच्यानंतर VJ कॅटेगरीसाठी 125 एवढ्या सीट्स आहेत. त्याच्यानंतर NT1 या कॅटेगरीसाठी 405 सीट आहेत. त्याच्यानंतर NT2 या कॅटेगरीसाठी 145 एवढ्या सीट्स आहेत आणि NT3 म्हणजे NTD ज्याला म्हणतात त्या कॅटेगरीसाठी सगळ्यात कमी सीट्स आहेत, म्हणजे त्या 83 फक्त सीट्स आहेत गव्हर्नमेंट कॉलेजला. त्याच्यानंतर OBC कॅटेगरीसाठी 789 एवढ्या सीट्स आहेत. सगळ्यात जास्त सीट्स ह्या ओपन कॅटेगरीसाठी आहेत, त्या म्हणजे 1504 एवढ्या सीट्स आहेत आणि EWSसाठी 415 एवढ्या सीट्स आहेत. मग जे विद्यार्थी ओपनमधून येतात किंवा मग EWSचं सर्टिफिकेट काढतात, तर अशा विद्यार्थ्यांसाठी एक सूचना म्हणजे काय आहे, तुम्ही शक्यतो ओपनमधून कन्सिडर करा, कारण EWSमधून जरी तुम्हाला बेनिफिट मिळत असेल तरी सीट ह्या कमी आहेत. म्हणून ओपनमधून, प्युअर ओपनमधून जर गेलात तर तिथे तुम्हाला सीट मिळण्याचे चान्सेस असतात. फक्त ड्रॉबॅक त्याचा असा आहे की तुम्हाला कॅटेगरीचं बेनिफिट मिळणार नाही. ज्यांना कन्फर्म सीट पाहिजे तर ते फक्त ओपनमधून तुम्ही अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर डिफेन्समध्ये जे जे मुलं येतात त्यांच्यासाठी डिफेन्स 1, डिफेन्स 2 आणि डिफेन्स 3 या तीन कोट्यासाठी 158 एवढ्या सीट्स आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकताय महाराष्ट्रामध्ये टोटल किती सीट्स आहे. अंदाजे 5000च्या आसपास आपण बघितलं तर सीट आहेत. ज्या विद्यार्थ्यांना 630च्या पुढे स्कोर आहे असे विद्यार्थी ऑल इंडियातून ट्राय करा. म्हणजे जर नाही महाराष्ट्रामध्ये तुमचा नंबर लागला तर बाहेरच्या कुठल्याही स्टेटला तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशन घेता येईल. गव्हर्नमेंट कॉलेजला जर बघितलं तर 1.5 लाखापर्यंत तुम्हाला गव्हर्नमेंटच्या फीज आहेत. त्याच्यामध्ये जर तुमची कॅटेगरी असेल तर महाराष्ट्रामध्ये कॅटेगरीचं बेनिफिट मिळून जातं. सो या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून चांगल्यातलं चांगलं गव्हर्नमेंट आपल्याला कसं मिळवता येईल, भलेही महाराष्ट्रात नाही झालं, बाहेरच्या स्टेटचे पण ऑप्शन ठेवा की तिथे तुमचं गव्हर्नमेंटला झालं पाहिजे. पण कोण अप्लाय करू शकताय? ज्यांचा स्कोर 600च्या पुढे आहे असे विद्यार्थी ऑल इंडियासाठी अप्लाय करा की जेणेकरून वर्ष वाया न जाता गव्हर्नमेंट कॉलेजला तुमचं ॲडमिशन हे झालं पाहिजे. 600 नंबरवाला विद्यार्थी रिपीटचा प्रयत्न करू नका. नाही गव्हर्नमेंटला झालं, प्रायव्हेटला सुद्धा चांगले चांगले कॉलेजेस आहेत. इवन कमी फीजवाले सुद्धा आहेत. महाराष्ट्रामध्ये नाही झालं, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा तुम्ही ट्राय करू शकताय. ज्या विद्यार्थ्यांना चांगलं ॲडमिशन किंवा चांगल्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे, असे विद्यार्थी आमच्याशी संपर्क साधू शकताय. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आमच्या 4 ब्रांचेस आहेत: पुणे, लातूर, छत्रपती संभाजीनगर आणि चिपळूण. तुम्ही कुठल्याही ऑफिसला व्हिजिट करा आणि तुमचं ॲडमिशन कन्फर्म करा चांगल्या कॉलेजसाठी.